Hello everyone, good morning, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. आमची जी सकाळ आहे आज मंदिरात जाऊन कोल्हापूरच्या मातेचं दर्शन घेऊन होणार आहे, कारण आज सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहोत देवीच्या दर्शनाला आणि सकाळी खूप शांतता होती आणि आत्ता वाजलेले होते सकाळचे सहा आणि सहा वाजता रस्त्याने कोणीही नव्हतं आणि आम्हाला जायचं होतं गणपतीपुळेला. आमची जी आमची जी व्हॅन आहे ती सातपर्यंत येणार होती आणि आम्हाला लवकर दर्शन घेऊन निघायचं होतं. म्हटलं चला सकाळी सकाळी मस्त फ्रेश वातावरणामध्ये आपण देवीचं दर्शन घेऊयात. आम्ही प्रत्येकजण सगळेजण वेगवेगळे गेलो, कारण जसं सगळ्यांचं फ्रेश वगैरे झालं तसे सगळेजण मंदिरामध्ये दर्शन घ्यायला गेलेले होते. आम्ही तरी लव लवकर आलेलो होतो. इथे अभिषेक चालू होता. ज्यांना ज्यांना कोणाला अभिषेक करायचा होता त्यांनी इथे अभिषेक केलेला आहे आणि इथे ताटामध्ये देवीचे चांदीच्या वस्तू ज्या आहेत त्या मंदिरामध्ये घेऊन जाताना आम्हाला दिसलेल्या आहे. सकाळी त्याचंसुद्धा दर्शन घडलं आणि आत्ता इथे आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. देवीला प्रदक्षिणा आतून मारलेल्या आहेत आणि खूप छान वाटत होतं. सकाळचं वातावरण जे होतं ते खूप प्रसन्न वाटत होतं. आणि मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथे आप्पेवाले, तर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला सगळीकडे दोघी साईडने आप्प्यांच्या गाड्या दिसतील आणि इथले जे आप्पे आहेत ते खूप फेमस आहेत आणि खायलाही रुचकर लागतात. नक्की जर तुम्ही जर ग कोल्हापूरला आलात तर आप्प्यांचा स्वाद नक्की घ्या असं मला तरी वाटतं. इथे आप्पे, थालीपीठ आणि चण्यांची उसळ हे सुद्धा खूप छान मिळतं, कारण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाचं जे पदार्थ आहेत ते फेमस असतातच, नाही का? आता आम्ही निघालेलो आहोत गणपतीपुळेला जाण्यासाठी. आमची सगळी मंडळी जी आहे ते फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही निघालेलो आहोत आता गणपतीपुळेच्या रस्त्याने आणि आमचा जो प्रवास चालू झालेला आहे. गणपतीपुळेला जाताना जो आंबा घाट वगैरे लागतो तो सध्या त्यांनी काढून टाकलेला आहे आणि तिथे दुतर्फा रस्ता केलेला आहे आणि रस्त्याच्या कडेने वेगवेगळी दुकानं आम्हाला पाहायला मिळाली. खूप छोटी छोटी दुकानं होती पण खूप छान होती आणि सगळीकडे धुकं पाहायला मिळालं. जे धुकं होतं ते खूप मस्त होतं. आमची जी गाडी आहे ती धुक्यातूनच जात होती आणि खूप सुंदर वाटत होता तो सकाळचा जो वातावरण आहे, ते जो सीन आहे तो खूप छान वाटत होता. कारण ते फ्रेश वातावरण तर होतंच, पण जे धुकं होतं ते पण खूप सुंदर दिसत होतं. आता आम्ही इथं आलेलो आहोत कासवाच्या मंदिरामध्ये आणि हे जे कासवाचं मंदिर आहे ते कोल्हापूरपासून जवळच असलेल्या पैजारवाडीमध्ये आहे आणि इथे परमपूज्य सद्गुरू चिले महाराज यांची समाधी आहे आणि इथलं जे मंदिर आहे ते खूप सुंदर वाटते पाहायला. नक्की जर तुम्ही कोल्हापूरच्या साईडने जर जात असाल आणि जर तुम्हाला हे मंदिर लागत असेल तर नक्की या मंदिराचं दर्शन घ्या. खूप छान मंदिर आहे आणि खूप मोठा हा कासव आहे आणि या कासवाला पाहताना खूप छान वाटतं. आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन आता निघालेलो आहोत पुन्हा गणपतीपुळेच्या रस्त्याने आणि गणपतीपुळ्याला जाताना आम्ही सगळ्यांनी भरपूर असा एन्जॉय केलेला आहे आणि आमचा डान्स तर सुरूच होता, पण गाणे पण खूप छान लावलेली होती गाडीमध्ये, त्याच्यामुळे आपले जे हात पाय आहेत ते हलायला तर सुरुवात होतीलच, नाही का?
सकाळी सकाळी निघाले आणि आता आम्हाला लागलेली होती खूप भूक आणि आम्ही थांबलेलो होतो एका धाब्यावर. तिथे आम्हाला इडली चटणी इडली चटणीचा नाश्ता मिळालेला आहे, कारण दुसरं काही नव्हतंच आणि पर्यायी म्हणून आम्हाला मिसळ आणि पाव घ्यावे लागले, कारण सगळ्यांची फेवरेट असतेच ती. आत्ता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत मारळला आणि हे जे मारळचं मंदिर आहे इथे मालेश्वर देवस्थान आहे आणि इथे ह्या ज्या पायऱ्या आहेत ह्या साधारणतः पाचशे पायऱ्या आहेत आणि आम्हाला पाचशे पायऱ्या चढून जाऊन दर्शन घेणं पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण आम्हाला जायचं होतं गणपतीपुळेला आणि कोल्हापूर ते गणपतीपुळे साधारणतः साडेचार तासाचा रन आहे आणि रस्ता जर खराब असला तर पूर्ण आपल्याला पाच तास लागतातच. आणि आमच्यासोबत लहान मुलं होते, त्याच्यामुळे आम्ही म्हटलं चला मुलांना घेऊन कडेवर आणि ह्या पाचशे पायऱ्या चढणं पॉसिबल नव्हतं, म्हणून आम्ही इथे स्टॉप केला आणि पुढच्या मार्गाला निघालो. आत्ता तरी आम्ही आम्ही पाच तासाचा प्रवास करून फायनली पोहोचलेलो आहोत गणपतीपुळेला. आणि गणपतीपुळेला पोहोचल्यानंतर इथे भरपूर ऊन होतं आणि ऊन जरी असलं तरी इच्छा मात्र असतेच ना पाण्यात जाण्याची, तरी आम्ही छान असं दर्शन घेतलेलं आहे. गणपतीपुळेचा आल्यानंतर इथे तुम्ही बघताय की छान असे हिरवीगार नारळाची झाडं, त्याच्यामध्ये ती कौलारू घरं आणि रस्त्याने लाल माती आणि त्यात पडलेला एखाद्या वेळेस पाणी, तो खूप सुगंध असा दरवळत असतो. आता गणपतीला आम्ही आलेलो आहोत आणि आतमध्ये एंट्री करणार आहोत. मा मी तरी दोन तीन वेळा आलेली आहे लग्नाच्या अगोदर, लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा येते आणि आतमध्ये जायचं होतं म्हणून आम्ही इथे बघत होतो की कुठे आपल्याला रूम वगैरे मिळेल का, कारण सामान जास्त नव्हतं, पण एक आपल्याकडे प्रत्येकाकडे बॅग तरी असतेच ना, आणि तीच बॅग वगैरे ठेवण्यासाठी आम्ही बघत होतो, पण आम्हाला काही मिळालेलं नाही आहे, कारण आम्हाला मंदिराच्या बाहेर जावं लागणार. मग शेवटी आम्ही लॉकर वगैरे घेतले आणि लॉकरमध्ये आमचं जे सगळं सामान आहे ते ठेवून दिलं आणि मग आम्ही आता निघालेलो आहोत दर्शन करायला. आता दर्शनाच्या लाईनीमध्ये लागलो, पण आज जास्त गर्दी नव्हती कारण ऊन खूप तापलेलं होतं. पण आमचं नशीब चांगलं की आधी या अगोदर शाळेची सहल आलेली होती आणि त्यांचं दर्शन होऊन आमचं दर्शन चालू होतं, त्याच्यामुळे जे मुलं आहेत ते पाण्यामध्ये खेळायला गेलेले होते आणि जे दर्शनाला आम्ही आलेलो तेव्हा जास्त गर्दी नव्हती. खूप पटकन दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर जो आनंद असतो ना लवकर दर्शन झालेल्याचा, तो खूप छान असतो आणि वेगळा असतो. गणपती मंदिराच्या समोरचा जो उंदीर मामा आहे, जो मूषक आहे, त्याच्या जर कानामध्ये तुम्ही काही सांगितलं, जी इच्छा आहे जर तुम्ही ती सांगितली तर थेट गणपती बाप्पाला तो मूषक जाऊन पोहोचवतो आणि तुमची जी इच्छा आहे ती लवकर पूर्ण होते असं म्हणतात. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्हाला इथे खिचडी आणि लोणच्याचा प्रसाद मिळालेला आहे आणि इथली जी खिचडी आहे ती गरमागरम मिळते आणि खूप छान मिळते. साधारणतः जेवणाचा जी वेळ आहे ती दोन वाजेपर्यंत आहे, पण आम्हाला वेळ झालेला होता तरी आम्हाला इथे प्रसाद मिळालेला आहे, तोही गरम गरम मिळालेला आहे. इथली जी खिचडी आहे ती खूप टेस्टी होती आणि खूप छान होती. जर तुम्ही गणपतीपुळेला आलात तर नक्की खिचडी खाऊन जा, हा मी तुम्हाला मोलाचा सल्ला देईल, कारण खिचडी जी आहे ती खूप स्वादिष्ट होती. आणि आत्ता हे जे मन बाहेरचं जे बॅकग्राऊंड आहे ते आहे गणपतीच्या समोरचं नवरा माझा नवसाचा जो मूवी आहे नंबर वन किंवा नंबर टू, ते याच जे गेट होतं तिथून ती एंट्री झालेली होती. आता आम्ही तरी आलेलो आहोत बीचवर, बीचवर करायला एन्जॉय. चला तर मग आमच्यासोबत तुम्हीसुद्धा एन्जॉय करा.
आमचं गणपतीपुळ्याचं दर्शन झालेलं आहे, पाण्यात भरपूर खेळून झालेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या मार्गाला. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
तुला शिकतो तोपर्यंत बाय बाय. मजा आला तुम्हाला? तुम्हाला पण आमच्या व्हिडिओ बघायचा तर कमेंट करा. व्हिडिओ पुन्हा भेटू, तोपर्यंत एन्जॉय करा. बाय.